खरं तर तयारी तर जोरदार चालू आहे आचारसंहितेचं थोडंसं त्याच्यावर सावट आहे तरी देखील तयारी दरवर्षी जी होते त्याहीपेक्षा जास्त अधिक प्रमाणात आम्ही तयारी करतो राज ठाकरे साहेबांचे सर्वच कार्यक्रम हे भव्य दिव्य असतात त्याप्रमाणे यंदाचा गुढीपाडवा देखील भव्य दिव्य असेल पा आणि पाडवा मेळावा असल्याकारणाने आजूबाजूला रोषणाई आणि अन्यही अनेक नाविन्यपूर्वक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील ज्या मलाही अजून माहीत नाहीत अनेक गोष्टी आहेत की त्या तुम्हाला पाहायला त्या दिवशी पाहायला मिळतील आणि राज ठाकरे साहेबांनी जसं काल ट्रीजर आणि ट्विट केलेलं आहे त्याप्रमाणे नक्की महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात ज्या काही घडामोडी होत आहेत नक्की काय घडलं आहे आणि काय घडणार आहे किंवा काय घडतं आहे याच्यावर नऊ तारखेला राज ठाकरे साहेब मनसेची भूमिका मांडतील अमित शाह यांची भेट घेतल्यानंतर जवळपास दोनदा अडीच तीन आठवडे झालेले आहेत पण मनसेच्या महायुतीमध्ये समावेश होणार काय होणार नेमकं त्यांच्या एका वाक्यामध्ये ते सगळं दडलेलं आहे की नक्की काय घडलं आणि काय घडत आहे याच्यावर ते भाष्य करणार आहेत त्या वाक्यामध्ये या तुमच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे ते नऊ तारखेला तुम्हाला त्याचं उत्तर स्वतः राज ठाकरे साहेब देतील पण स्थानिक लेवलवरती जे कार्यकर्ते ते देखील अस्वस्थ पाहायला मिळत आहे की अद्याप कुठलीच गोष्ट जाहीर करण्यात करण्यासाठी आल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात मुंबईतल्या निवडणुका किंवा महाराष्ट्रातल्या निवडणुका ज्या आहेत जिथे आम्ही निवडणूक लढवणार आहोत त्या त्याचा वेळ आहे त्याला अजून साव अवकाश आहे त्या वीस मेच्या साऊन सुमारास आहे त्यामुळे थोडं पेशन्स ठेवायला पाहिजे नऊ तारीख आज दोन चार दिवसावर आलेले आहे नऊ तारखेला सगळं ज्या काही भूमिका आहे पक्षाची तर राज ठाकरे साहेब मांडतील आणि मला वाटत नाही की आमचा कार्यकर्ता कुठला पॅनिक आहे वगैरे सर तुम्ही देखील एक पक्षाचे पदाधिकारी आहेत कार्यकर्ता होते तुम्हाला काय वाटतं काय केलं पाहिजे महायुतीमध्ये सामील झाले पाहिजे की नाही नाही हा आमच्या पक्षाच्या ज्या काही बैठका झाल्या आहेत पदाधिकाऱ्यांच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपापली मतं त्या बैठकीमध्ये मांडलेली आहेत आणि राज साहेबांनी स्वतः ती ऐकलेली आहे आणि तो निर्णय राज साहेबांवर सोपवलेला आहे राज ठाकरे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल इतर त्यांनी म्हटलंय की मला बोलायचं आहे परंतु अनेक कार्यकर्ते असतील मनसेचे नेते असतील हे निवडणुकांसाठी इच्छुक होते जसं वसंत मोर्याचे बयान अंगावकर असतील दिल्लीच्या भेटीगाठी झाल्या झाल्यात प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जरी मनसेने सहभाग घेतलेला नसता तरी राजकीय वर्तवणारी ही सभा असू शकते का राजकीय भूमिका मांडणारी ही सभा असू शकते का मी तेच म्हणलं ना की राज्यभरात आणि देशभरात ज्या राजकीय घडामोडी चालू आहेत त्याच्यावर ते भाष्य करणार आहेत म्हणजे नक्कीच त्याच्यावरच ते भूमिका स्वतःची मांडणार आहेत ना सभा घेत असताना पोलिसांचं नियोजन देखील लक्षात घेतलं पाहिजे तर पोलिसांच्या सूचना वगैरे काय आहेत का किंवा आवाजाची पातळी वगैरे पोलिसांच्या दर दरवर्षी ज्या सूचना असतात किंवा अटी शर्ती असतात त्याच आहेत त्या वेग त्या व्यतिरिक्त वेगळा असं काय नाही आणि आवाजाची पातळी शिवाजी पार्क मैदानासाठी जो काही सायलेन्स झोन आहे त्याने त्या, त्या जे काही पातळीचे निकष आहेत ते संपूर्ण निकष आम्ही पार पाडतोय त्या दृष्टीने जी काळजी घ्यायला हवी आणि पोलिसांनी त्या दृष्टीने ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सगळ्या तंतोतंत त्याचं पालन करतो गेल्या वर्षी भोंग्याचा विषय होता जी अनधिकृत मस्जिद होती देखील पाडण्यात आली तर आता अशा प्रकारचे कुठला स्टँड घेण्यात येईल काय असतं राज ठाकरे साहेब आहेत ना हे कोणती भूमिका केव्हा घेतील हे काही कोणाला सांगून घेत नाही बरेचसे विषय माहिती नसतात जो डोक्यात जे प्रश्न आहेत तेच प्रश्न आमच्या डोक्यात देखील आहेत त्यामुळे त्याचं उत्तर नऊ तारखेला मिळेल आणि त्याची आतुरता तुम्हाला जसे तशी आम्हालाही आहे तुम्ही काय भूमिका काही वेळानंतर या नाही नाही तुम्ही तुम्ही काहीतरी माझ्या उत्तराचा वेगळा अर्थ घेतलेला ते त्यांची भूमिका स्पष्ट मांडतात तेच वारंवार दररोज अशा प्रत्येक घडामोडीवर दररोज प्रतिक्रिया देत नाही ते एकदाच प्रतिक्रिया देतात आणि नऊ तारखेला ती प्रतिक्रिया ते देतील एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट